सेटलमेंट परिसरातील कुळ कैकाडी समाजाच्या माघवारी दिंडी महोत्सवाचं प्रस्थान भक्तिमय वातावरणात पंढरपूरकडे झालं.
सेटलमेंट परिसरातील कुळ कैकाडी समाजाच्या संत गीता ज्ञानेश्वर महाराज माघवारी दिंडी महोत्सवाचं यंदा अमृत महोत्सवी वर्ष आहे. प्रकाश विठ्ठल गायकवाड यांच्या ओम साई निवासस्थानापासून यंदाच्या माघवारी दिंडीचं प्रस्थान पंढरपूरकडं झालं. या दिंडीचं एक विशेष महत्त्व आहे. या दिंडीची सुरुवात मानकरी दानशूर व्यक्ती कैलासवासी विठ्ठल गायकवाड यांनी सन एकोणीसशे एक्कावन्न साली एकशे पंचवीस किलोग्रॅम चांदीचा दिंडी ध्वज तयार करून दिल्यानंतर झाली. त्यांनी समाजातील अनेक व्यक्तींची तसंच सामाजिक कामं केली. त्यामुळं त्यांची कैकाडी समाजात दानशूर व्यक्ती म्हणून ओळख निर्माण झाली. त्यांच्या पश्चात त्यांचा मुलगा आणि नातू यांनी ही परंपरा अविरतपणे चालू ठेवली आहे. अमृत महोत्सवी वर्षानिमित्त प्रकाश विठ्ठल गायकवाड यांनी दिंडीच्या चांदीनं सजवलेल्या नवीन ध्वजाचा जीर्णोद्धार केला. या प्रसंगी श्रींची महाआरती करून दिंडीची सुरुवात झाली. यावेळी वारकरी संप्रदायात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. या प्रसंगी हरिभक्तपरायण अच्युत मोफरे महाराज, अध्यक्ष दशरथ पांडुरंग गायकवाड, खजिनदार प्रकाश परशुराम गायकवाड, सदस्य श्रीनिवास गायकवाड, अजय गायकवाड, भूषण जाधव, दत्ता जाधव, बाबूमामा, संजय गायकवाड, विनोद जाधव, नारायण जाधव तसंच विठ्ठल गायकवाड यांचे नातू ओम साई डेव्हलपरचे संचालक नितीन प्रकाश गायकवाड, सकल हिंदू समाजाचे समन्वयक शिवराज गायकवाड, भटक्या विमुक्त समाजाचे युवक अध्यक्ष अमोल गायकवाड यांच्यासह किरण गायकवाड, विकास गायकवाड, अभिजित गायकवाड, संदीप गायकवाड यांची उपस्थिती होती. या प्रसंगी उपस्थित असलेल्या वारकऱ्यांचे आणि भक्तगणांचे आभार सकल हिंदू समाजाचे समन्वयक शिवराज गायकवाड आणि भटक्या विमुक्त समाजाचे युवक अध्यक्ष अमोल गायकवाड यांनी मानले. त्यानंतर उत्साही वातावरणात दिंडीचं मार्गक्रमण पंढरपूरकडं झालं.
आज आपले श्रीमद गीता ज्ञानेश्वरी सेवा मंदिर वैकुंठवासी हरिभक्त परायण गुरुवर्य दादासाहेब मोपरे दिंडी सोहळा आज जवळजवळ नाही नाही म्हणलं की पंच्याहत्तर ते शहात्तर वर्ष दिंडी पायी सोहळा आहे. त्याच्या अगोदर आम्हाला जे दिंडीमध्ये जे कमतरता भासली होती त्यावेळेला त्यावेळेला एकोणीसशे छप्पन साली तर आम्ही सगळेजण, मी नव्हतो पण आमच्या पूर्वजांकडून मला त्याला माहिती आहे, त्यांनी आम्हाला विठ्ठल तुकाराम गायकवाड त्या काळातले सावकार होते, त्यांना सावकार म्हणत होते, त्या काळात एकोणीसशे छप्पन साली सावकार म्हणत होते. त्यांनी त्यांना एक शब्द टाकले की आम्हाला झेंड्यासाठी अब्दागिरीसाठी ते चांदीचे तोडे व आम्हाला शिखर पाहिजे, कारण हा जे शिखर आहे दिंडीला जसं सौभाग्यवतीला जर आपलं मंगळसूत्राचा आणि कुंकवाचा मान असतो तसं या दिंडीमध्ये हा कळस म्हणजे एक सौभाग्यवतीचं लक्षण आहे. त्यांनी न बोलता न चुकता त्यांनी दिलेलं आहे की आपल्याला त्यावेळेला एकोणीसशे छप्पन साली त्यांनी आपल्याला हे चांदीचं कळस तोडे अर्पण केले होते.